आज ज्यांची जयंती असे अण्णाभाऊ साठे आणि पूर्ण जिल्हाभरातून ज्यांना खरंच युनियनची आवश्यकता आहे, ज्यांना गरज आहे, अशा माझ्या आलेल्या सगळ्या लाडक्या भगिनींनो, सर्वजणी खूप बोलले, रमेश भाऊ पण बोलले, तळमळीनं बोलले, परंतु आपल्याला खरंच किती तळमळ आहे. आता लाडक्या बहिणीबद्दल सगळं चावून चोथा झाला, तरी त्यात थोडीशी भर म्हणून हे करते मी. लाडकी बहीणचा आलेला एक तारखेपासून आपण निरस झपाटून गेलो, झपाटून गेले आपल्या सगळ्या महिला. आपण म्हणतो युनियन काय करते, युनियनने हेच केलेलं आहे की आम्ही शाळाबाह्य काम करणार नाही, हे युनियनने केलं. पण आपण किती ऐकतो युनियनच्या म्हटल्यानी? आज अशी बोलायची पाळी आली. लोकसभेमध्ये राजकारण आपण करत नाही पण करावं लागतं. लोकसभेमध्ये हार भेटली, या पक्षाला हार मिळाली म्हणून हे गाजर दाखवत आहे. मिळत असेल बायांना फायदा होत असेल तर ठीक आहे, परंतु ते काम आपल्यावरच का? आणि आपल्या भगिनीही युनियन काय करते म्हणते आणि रात्री रात्री ओटीपी येत नाही, रात्री रात्री चार चार वाजता, सकाळ चार वाजता घरच्यांचं करायसाठी उठणार नाहीये, परंतु शासनाचं काम करायसाठी आपण रात्री अकरा वाजता फोन करून राहिलो, गावातल्या बायांना त्यांची ओटीपी घेऊन राहिलो आणि फॉर्म भरून राहिलो. इतकी हे लागलेली आहे बिलकुल स्पर्धा. तिनं दोन टाकले काय, आपण ग्रुपमध्ये झाले, माझे पंचवीस झाले मॅडम. अरे करा काम तुम्ही, हे नाही म्हणत, परंतु युनियन जर सांगते तुम्हाला, तुम्ही जर म्हणता ना युनियन काय करते, हे सांगते ना युनियन, करा तुम्ही ऑफलाईन करा ना, तुमच्यावर ऑनलाईनची जबरदस्ती कोणी केली, हे तसं त्यांनी करा. परंतु तुम्ही हे नाही समजून राहिले की ज्या भगिनींना येत नाही तिचं काय, ती तुमची भगिनी आहे, तिला किती त्रास होते याचा कधी विचार करता का तुम्ही? आपण शासनाचं पोरांना शिकवण्यासाठी आपण मानधन घेतोय, शासनाचे कामं करायसाठी मानधन घेतोय का? आपण लक्षात नाही येत आहे तुमच्या, हे दोन महिने दीड महिने राहील, पण ज्या पोरांच्या भरोशावर आपला आहे, जे शासन आपल्याला मानधन देऊन राहिलं पोरांच्या भरोशावर, त्या पोरांचा काही विचार करता? आतापर्यंत आपल्या मोबाईल मध्ये काय होतं, कॅप्चर मध्ये फोटो आला पाहिजे, फोटो आले पाहिजे सगळीकडे. आता तुम्हाला कोणी इतके जवळ बळजबरी नाही करून राहिली की तुमचा फोटो आला नाही म्हणून. दिवस निघाला, शाळेत गेले नाही तर फोटो बिलकुल किती पाठवा म्हणून हे. अरे त्या पोरांकडे दुर्लक्ष होऊन राहिलं ना. आज परिस्थिती काय गंभीर आहे तुमची. छोट्या छोट्या गावामध्ये कॉन्व्हेंट निघत आहे, सगळे पोरं आपल्या कॉन्व्हेंट मध्ये जात आहे. ते पोरं जर आपल्या याच्यात नसतील अंगणवाडीत, आपण कोणाला शिकवायचं? माग शासनाने आपल्या जी आर काढला तर आपण चांगल्या गोष्टी लगेच विसरतो. जी आर काढला होता की ज्यांचे पंचवीस लाभार्थ्यांच्या आज जर लाभार्थी असतील तर त्यांची अंगणवाडी बंद करून दुसऱ्या ठिकाणी तिला पाठवण्यात जाईल, पाठवण्यात येईल. हा कोणी युनियन कायदा हे केला? युनियनने केला.
हद्दपार केला आपण की हा तो आपण येऊ नाही दिला, आपण तो आपला एक कायदा येऊ नाही दिला. आणि आज आपल्या जरासं पोरं झाले, पोरं जर आपल्या अंगणवाडीत नसेल तर आपण काय कामाचे? कशासाठी आहे आपण? पोरांना शिकवण्यासाठी आहे, पोरांना आहार वाटप करण्यासाठी आहो की शासनाचे कामं करण्यासाठी आहे? अरे करा ना, पण एवढे हे नका करू ना की रात्रंदिवस तुम्ही तेच करून राहिले. पोरं येऊन जर याच्याकडेही लक्ष नाही, सुपरवायझरला सांगितलं ते करा, पण सुपरवायझर हेही सांगते पुढे, हे सुपरवायझर विचारणार आहेत तुम्हाला की तुमच्या पोरं कुठं आहे म्हणून. पोरं अंगणवाडीत आहे, त्याच्याकडे आपलं किती दुर्लक्ष होऊन राहिलं. आणि या शासनाचं आपलं किती ते शासन यावर आपल्या तीन तीन मिटिंगा ठरवल्या, तीन तीन मिटिंगा. दोन जुलैला तारीख दिली आपल्याला, आपले अध्यक्ष गेले आपल्या कार्यकारिणीचे लोक. त्याच्यानंतर नऊ तारीख ठरवली, नऊ तारखेचंही रद्द केलं. पहिली मीटिंग काय अपरिहार्य कारणास्तव, दुसरी मिटिंग तेही तशीच केली, तिसरी मिटिंग नऊ तारखेला आपले अध्यक्ष घरी नाही पोहोचले, लगेच अकरा तारखेला मिटिंग ठेवली. अरे तेही शासकीय कर्मचारी आहेत ना, ते आपल्यासाठी हे करतायत ना, आपल्यासाठी झगडतायत, त्यांचा विचार आपण करणार आहे का? आपण आपली किती स्वार्थी झालेलो, आपण फक्त आपला करतो. दोन महिने आपण आपण म्हणतो युनियन काय करत, आपल्यात एकही नाही आहे ना, याचा काय विचार करत नाही तुम्ही. आशाचं तुम्ही आशांच्या नावाने बोटं मोडता, आशांनी एकजूट दाखवली, सगळ्या सगळ्या जणी संपात सहभागी झाल्या, त्या त्यांचं मानधन कमी असून सगळ्या संपात सहभागी झाल्या म्हणून त्यांनी मानधन वाढवून घेतलं. अजूनही बिचाऱ्यांच्या खात्यात पडलं नाही, ती गोष्ट वेगळी. मग आपल्यात एकजूट आहे का अशी?
नाही नाही, अशी तर कशीच नाही आहे, कशीच नाही आहे.
हा, मी जाते तिला रिकामी येते ते जाऊ दे, आम्ही जाते काऊन आमचा पगार काटा. अरे तुमचा कधीच भला होणार नाही ना असं कराल तुम्ही तर. सगळ्यांनी एकजूट दाखवा ना. आज एकजुटीची आवश्यकता नव्हती का?
हो, खरंच आहे,
आज एकजुटीची आवश्यकता नव्हती का?
खरंच होती.
काय आपलं अशी होऊन गेलेली परिस्थिती, तुम लढो हम कपडे संभालते, जे त्यांचं होईल ते आमचं होईल. पण असा जर तुम्ही विचार कराल कधीच आपलं भलं होणार नाही. आज आपण एकोणतीस वर्ष झाले अंगणवाडीवर बालवाडीवर काम करत आहोत आपण. मग आपल्यात जर एकजूट असेल तर आपल्याला काय या दहा हजारामध्ये काय होते हो? आपण हे शेतकऱ्यांच्या भगिनी आहो, बायका आहो, पोरी आहो आपण. हा, हे शिल्लकचे पैसे देते, हे दीड हजार दिल्यापेक्षा दवाखान्याला पैसा द्या. आपण माय भगिनी आपल्याला हे दीड हजार रुपये बरं वाटते, परंतु मग ते सिलेंडर सिलेंडरचे भाव बदलायला मिळाले, आता थोडेसे कमी झाले साडे आठशे रुपये, त्याच्याकडे लक्ष द्या. हे तुम्हाला नुसतं गाजर देताना आपण त्याच्यावर भाळून जात आहोत. आता लाडकी बहीणचे लाडकी लेक आले होते, लाडकी लेकचे, आता लाडकी लेकच्या बहिणीचे अर्ज तुम्हाला लाडकी लेकचे अर्ज मागवून राहिले का?
थांबा थांबा.
मागवून राहिले का अर्ज? बसलेला आहे, थंड बसलेत का? आता लाडकी बहीणचे सुरू आहे का बरं? तर दोन महिन्यांना आपल्या हे निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये ते आले पाहिजे, निवडून आले पाहिजे, त्याच्यासाठी हा सगळा अट्टहास आहे. परंतु हा अट्टहास करताना आपली किती दमछाक होऊन राहिली, आपली अंगणवाडी सेविकेची किती दमछाक होऊन राहिली. अंगणवाडी सेविकाच का, बाकीचे कर्मचारी नाही आहेत का? तुम्हाला जर एवढं वाटते की आपल्या महाराष्ट्रातल्या भगिनींना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. चांगली गोष्ट आहे, चांगला विचार होता तुमचा. तर मग अशी योग वेगळी योग यंत्रणा बसवा ना, बसवा ना गावागावात ग्रामपंचायत लेवलवर आणि त्यांच्याकडून ते फॉर्म भरून घ्या. आमच्यावर का आमचं काम आहे शिकवण्याचं, आम्ही ते काम करू आणि आम्ही ते इमानदारीनं करू, कारण आपण भावी पिढी बनवतोय. आज परिस्थिती अशी आहे, छोट्या गावात शाळेमध्ये सगळीकडे हे निघून राहिलेले आहे, कॉन्व्हेंट निघत आहे आणि आता हे सगळे कॉन्व्हेंटची संख्या त्याच्यात कॉन्व्हेंटमध्ये जात आहे आपले पोरं. किती शर्मीची गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण एवढं जीव तोडून शिकवतो, परंतु आपण आपल्या गावातल्या महिलांना पुरुषांना आपण नाही समजू शकत की बाबा आम्ही लहानपणापासून आम्ही डोले घेतो, आम्ही त्यांना आहार देतो, आम्ही त्यांचं लसीकरण करून घेतो आणि जेव्हा अंगणवाडीत यायची वेळ येते तेव्हा आम्ही पैसे देऊन ते कॉन्व्हेंटमध्ये हे करतात. आहे ना ही परिस्थिती? तर आपण विचार करायला पाहिजे. ऑफलाईन कामं करा, तुम्ही ऑफलाईन अर्ज घ्या, पण अशी बिलकुल अशी भित्त पडल्यासारखी इतकं इतकं नका हे होऊ की बिलकुल त्याच्यात मागे. मी नाही भरला हे काही फॉर्म म्हणून सांगते, माझी मदतनीस करते आहे, परंतु आता ज्या नवीन मदतनीस आहेत ना त्या आपल्यापेक्षा इतक्या हुशार आहे, भयानक, म्हणजे विचारूच नका. पण जरा विचार करा, त्यांनाही समजून सांगा युनियन काय आहे. तर त्या शिकल्या सवरलेल्या आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी काम केलं करताय तर ते अंगणवाडीचंही काम करा, त्यांचं जे काम काय तेही काम करा. आणि जे सांगत त्यांनी पैसे त्याच्यावर नाही, पैसे मिळतील आनंदाची गोष्ट आहे.
थोडी आहे, लाडकी बहीणचं नाही आहे, I card आहे तो.
परंतु तुम्ही हे विसरून राहिले की मागे पीक विमाचं आलेलं होतं सेतूवाल्यांना की आम्ही काय चौतीस रुपये अडतीस रुपये प्रति लाभार्थी देऊ, त्यांना पैसे अजून मिळाले नाही, त्यांनी याच्यावर बहिष्कार घातला होता.
आमचे I card आहे करायचे. लाडकी बहीण थोडी आहे तो. लाडकी बहीण आहे का हे पाय.
तुम्हाला जर माहित असेल तर पहा, सेतूमध्ये पुष्कळ लोकांनी आतापर्यंत कामं नाही केले. आता त्यांना सांगितलं पैसे नका घेऊ, तुमच्या खात्यावर पन्नास रुपये येतील, परंतु शंभर शंभर रुपये घेऊन राहिले, ते कुठं किती कमी जास्त घेऊन राहिले आणि म्हणून ते कामं करून राहिले, नाही तर कामं करत नव्हते.
लाडकी बहीण आहे का हे? नाही का आमचे राहिले ना.
मग ते नाकारतायत कामं आणि आपण बिलकुल आपल्या शर्यत लागलेली आहे की आम्ही किती खर्च करतो किती नाही म्हणून. आपल्या गावातल्या महिला आपल्या जवळ येते ती चांगली गोष्ट आहे, त्यात वाईट नाही म्हणत मी. त्यांना तुम्ही समजावून सांगा, त्यांना ते ऍप डाउनलोड करा, त्यांना तुम्ही करा आणि फॉर्म आमच्या जवळ आणून द्या. ज्यांना इथं का मी असं नाही म्हणत की तुम्ही करू नका, पण सगळं लक्ष तुम्ही त्याच्यावरच केंद्रित केलं ना, सगळं घरदार सगळं बिलकुल. म्हणजे किती वाजता येतात ते आठ वाजता घरी येतात, घरी आपल्या नवऱ्याचा लेकराचा टाइम तोही त्याला देता तुम्ही, नऊ वाजता येतात तोही टाइम त्यांना देता तुम्ही, सकाळी दिवस निघाला की ते फॉर्म घेऊन येतात. एवढंही नका त्याच्या नादी लागू बिलकुल. घराचाही विचार करा जरासा आणि आपल्या अंगणवाडीचा विचार करा की ज्याच्या माथा आपण लागलेला आहे पोरांच्या भरोशावर. हे आपल्या युनियननी पहिल्यांदा सांगितलं होतं. आपण किती कामं हे केले, आपण निवडणुकीचे काम आपण सांगितले त्यांना, आपण जी आर दिला, आपल्या प्रेशर आलं, केल्यावर पण आमच्या प्रेशर आलं, पण म्हटलं आम्ही काम करत नाही. पण आपल्या बाया दोन पैशाच्या साठी युनियनला सांगतही नाही आणि आपल्या मनाने बीएलओचे आणि कायचे कायचे कामं करून राहिले पुढे जाऊन राहिले. अरे नका करू असं, नका करू ना.
आणि दोन महिने जर आपण संपात राहिलो काय झालं? मानधन वाढ म्हणजे सगळं काही आहे का? पेन्शन नाही पाहिजे. आज पहा आपल्या युनियनने जेव्हा ते मांडले तेव्हा कोर्टाने निर्णय दिला की तीन महिन्याच्या आत सगळ्यांच्या खात्यात सगळ्या ज्या पेन्शनधारक आहेत रिटायर झाले आहेत महिला त्यांच्या खात्यात पैसे आले पाहिजे. पाहून राहिले तुम्ही आता येऊन राहिले फटाफटा फटाफटा पैसे येऊन राहिले की नाही? पहा आपल्या ज्या रिटायर झालेल्या आहेत भगिनी ज्या थोड्या थोडक्या राहिल्या त्या त्यांचे काही कागदपत्र अपुरी असतील तर ते ज्यांना सात सात आठ आठ वर्ष पेन्शन.